नमस्कार मंडळी, राम राम, जय भीम तुमच्या सर्वांना. मित्राच्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत. काल मी यूट्यूब ओपन करून बघितलं, प्रत्येक बातम्यांच्या चॅनलवरती TV9 marathi असो, ABP माझा असो, सर्वीकडे एकच बातमी चालू आहे की येणाऱ्या BMCच्या निवडणुकींमध्ये RajThackeray आणि UddhavThackeray एकत्र येणार आहेत, अशा चर्चा सुरू आहेत. मग ही जी मी बातमी बघितली त्याच्यावरनं मला आठवलं की या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र असो, marathi माणूस असो, marathi माणसावरती होणारे अत्याचार असो किंवा या महाराष्ट्रामध्ये marathi भाषेला परकीय भाषा करण्याचा जो एक केवळवाना प्रयत्न असो किंवा महाराष्ट्रामध्ये कुठेही marathi माणसावरती होणारे अत्याचार किंवा काही असो, जेव्हा जेव्हा असं महाराष्ट्रामध्ये होतं तेव्हा marathi माणसाला एकच माणूस आठवतो, एकच पार्टी आठवते, ती म्हणजे RajThackeray आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना. पण जेव्हा जेव्हा महाराष्ट्रामध्ये इलेक्शन येतात, जेव्हा जेव्हा राजसाहेब इलेक्शनसाठी मोठमोठे भाषणं करतात किंवा रॅली करतात, पूर्ण रॅलीमध्ये, पूर्ण मैदानामध्ये marathi माणसांचा, हिंदू भावांचा, बहिणींचा एक मोठाचा मोठा एक समूहच आलेला असतो. पूर्ण खचाखच संपूर्ण RajThackeray यांची सभा भरलेली असते कुठे पण जा महाराष्ट्रामध्ये. पण अजूनपर्यंत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जन्म झाल्यापासून एकदा सुद्धा RajThackeray हे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी बसले नाहीयेत. तर एकच प्रश्न मला पडतो की का नेहमी हमेशा या महाराष्ट्रातील marathi माणसं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला चुना लावतात? का ही marathi माणसं जेव्हा स्वतः अडचणीमध्ये पडतात तेव्हा त्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेना आठवते, त्यांना RajThackeray आठवतात, पण जेव्हा इलेक्शन येतं तेव्हा हे सर्व एकसाथ RajThackeray, Maharashtra Navnirman सेना यांना टपली मारतात, त्यांना चुना का लावतात? हा एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न मला कालच्या बातम्या बघून पडला आणि मी विचार केला की ह्याच्यावरती व्हिडिओ बनवणं गरजेचं आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर आतापर्यंत मित्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपा करून व्हिडिओच्या खालचं सबस्क्राईबचं बटन दाबून घ्या, कारण तुम्ही सबस्क्राईब केलं तर माझं मनोबल वाढेल आणि मी तितक्याच उत्कृष्ट व्हिडिओज तुमच्यासाठी बनवू शकेल. महाराष्ट्रामध्ये कोणत्या परकीय UP बिहारच्या किंवा कुठल्या बाहेरच्या मुसलमान माणसांनी marathi माणसाला मारलं किंवा महाराष्ट्रामध्ये कुणी marathi भाषा बोलण्यास मनाई केली किंवा कुठल्या फॅक्टरीमध्ये, कुठल्या बँकेमध्ये, कुठल्या ऑफिसमध्ये marathi माणसाचा पगार, त्याचं वेतन अडकलं, मजदुरी करणाऱ्या marathi बायकांचा कुठे छळ झाला किंवा भारतीय जनता पार्टीने, काँग्रेसने महाराष्ट्राच्या मराठीच्या अभ्यासक्रमामध्ये हिंदी शिकणं हे अनिवार्य केलं. अशा अनेक छोटा मोठा कोणतेही अत्याचार, कोणतीही घटना महाराष्ट्रावरती झाल्या की फक्त एकच पार्टी तुम्हाला समोर दिसते, ती म्हणजे राज ठाकरे यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेना. राज ठाकरे हेच marathi माणसासाठी, त्यांच्यावरती होणाऱ्या अत्याचारासाठी आवाज उचलतात. आणि जेव्हा हेच राज ठाकरे जेव्हा इलेक्शनमध्ये उभे राहतात, जेव्हा ते या marathi माणसांकडे मतांची मागणी करतात, ते जेव्हा मागणी करतात की या महाराष्ट्रामध्ये marathi माणसांचं सरकार पाहिजे, या महाराष्ट्रामध्ये हिंदुत्ववादी सरकार पाहिजे, ते जर तुम्हाला हवं असेल तर कृपा करून राज ठाकरे यांना मत द्या. ते जेव्हा अशी मागणी करतात आणि मग जेव्हा इलेक्शनचा निकाल लागतो तेव्हा समजतं की पुन्हा एकदा marathi माणसांनी, या स्वार्थी महाराष्ट्रीयन marathi माणसांनी राज ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांना पुन्हा एकदा चुना लावला. मी असं का बोलतोय, कारण जर तुम्ही 2019ची महाराष्ट्र VidhanSabha इलेक्शनचा निकाल बघितला, त्यामध्ये पहिल्यांदा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने ती निवडणूक लढवली होती जन्माला आल्यापासून. त्यामध्ये त्यांचे 13 आमदार निवडून आले होते. मग त्याच्यानंतर 2015चा घ्या, 2015मध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा फक्त एकच आमदार निवडून आला होता. मग 2019चा घ्या, 19मध्ये पण इलेक्शनच्या अगोदर महाराष्ट्र नवनिर्माण सेना राज ठाकरे यांनी महाराष्ट्रभर सभा घेतल्या. संपूर्ण सभेमध्ये माणसंच माणसं, असं बघून वाटायचं की आत्ता महाराष्ट्रामध्ये राज ठाकरे मुख्यमंत्री बनणार म्हणजे बनणार. मग त्यांनी सभा घेतल्या आणि 2019चा निकाल लागला. त्या निकालामध्ये पूर्ण सुपडा साफ करून टाकला. पुन्हा एकदा तुम्ही गद्दार marathi माणसांनी, तुम्ही स्वार्थी marathi माणसांनी राज साहेबांना फसवलं, राजसाहेबांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला फसवलं. मग 2024 घ्या, 2024च्या महाराष्ट्र VidhanSabha इलेक्शनच्या अगोदर अख्ख्या मुंबईभर, कोकणामध्ये, नागपूरमध्ये, जालना, अमरावती प्रत्येक ठिकाणी राज ठाकरे यांनी सभा घेतली. पूर्ण सभेचे एक एक मैदान भरून निघाले होते, उभा राहायला जागा नव्हती. किती फोटोज गुगलवरती आहेत त्या सभेंचे. पूर्ण मैदान भरलं होतं marathi माणसांनी. आणि आता वाटू लागलं होतं की 2024 मध्ये सुद्धा राज ठाकरे येतील, पण पुन्हा एकदा निकाल लागला आणि तुम्ही पुन्हा एकदा, तुम्ही स्वार्थी बोलेल मी, तुम्हाला राग आला तरी चालेल पण तुम्हाला स्वार्थी बोलेल, पुन्हा एकदा स्वार्थी marathi माणसांनी राज ठाकरे यांना चुना लावला. असं का? जेव्हा तुम्ही अडचणीमध्ये येता, जेव्हा marathi माणूस अडचणीमध्ये येतो, जेव्हा marathi माणसाची marathi भाषा अडचणीमध्ये येते, जेव्हा राज ठाकरे आपलं तुमची साईड घेतात, तुमच्या बाजूनी आपले मतं मांडतात, लढतात, marathi माणसासाठी लढतात, तेव्हा तुम्हाला RajThackeray आठवतात. पण जेव्हा इलेक्शनला त्यांना साथ देण्याची वेळ येते तेव्हा तुम्ही त्यांना चुना लावता. आणि याच्यावरनं हे आता जे महाराष्ट्रामध्ये चालू आहे, महाविकास आघाडी, महायुती यांच्यामध्ये ही जी खिचडी चालू आहे आणि या खिचडीमध्ये कुठेतरी marathi माणूस भरटला जातोय, कुठेतरी चोलला जातोय, याला कारणीभूत जर कोण असेल तो म्हणजे या महाराष्ट्रातला marathi आणि स्वार्थी marathi माणूसच आहे. कारण तुम्ही इतक्या वर्षामध्ये असं स्पष्टपणे RajThackeray यांना वोट दिला नाही. तुम्ही सर्वांना चान्स दिला, तुम्ही devendrafadnavis यांना चान्स दिला, तुम्ही UddhavThackeray यांना चान्स दिला, तुम्ही एकनाथ शिंदे, तुम्ही अजित पवार यांना तुम्ही चान्स देऊन बघितलात. पण तो माणूस, जो माणूस तुमच्या हक्कासाठी, marathi भाषेसाठी, marathi माणसावरती होणाऱ्या अत्याचारासाठी या महाराष्ट्रामध्ये क्षणोक्षणी उभा राहतो, त्याच marathi माणसाला, त्याच RajThackeray यांना तुम्ही अजूनपर्यंत एकदा सुद्धा चान्स दिला नाही. तुम्ही त्यांना अजूनपर्यंत इतक्या वर्षापासून तुम्ही स्वार्थी marathi माणसं RajThackeray यांना चुना लावत आला आहे. आणि महाराष्ट्रामध्ये आज जे काय होतंय त्याला जर कोणी कारणीभूत असेल तो तुमचा स्वार्थीपणाच आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. त्यामुळे तुम्हाला एक विनंती करतो की तुम्ही आतापर्यंत सर्व नेत्यांना मत देऊन बघितलं, एक मत RajThackeray यांना देऊन बघा, ते या महाराष्ट्रासाठी काय करतायत ते एकदा अनुभवून बघा. कारण प्रत्येक माणूस एक संधीचा हकदार असतो, त्याच संधीचा हकदार RajThackeray सुद्धा आहेत. क्षमा करा, मागून तुम्हाला आवाज येत असेल, कारण इथे बिल्डिंगचं एक कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे, त्यामुळे तुम्हाला आवाज येत असेल. पण बोलण्याचा, ही व्हिडिओ बनवण्याचा उद्देश एकच, जर तुम्ही sharadpawar, Ajit Dada, devendrafadnavis, Eknath Shinde यासारख्या माणसांना जर तुम्ही चान्स देऊ शकता तर तुम्ही RajThackeray यांना सुद्धा नक्कीच मुख्यमंत्री पदासाठी एक संधी देऊन बघू शकता. एवढेच बोलेल. आणि जो माणूस तुमच्यासाठी उभा राहतो, marathi माणसांचा आवाज उचलून धरतो, अशा माणसाला चुना लावणं, अशा माणसाला फसवणं, अशा माणसाला टपली मारणं कृपा करून बंद करा, हीच आग्रहाची विनंती मी तुमच्याकडे करतो. व्हिडिओ इथे संपवतो. व्हिडिओ आवडले असेल नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त RajThackeray आणि अस्सल marathi माणसांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा. आणि जर आतापर्यंत mitraच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो कृपा करून व्हिडिओच्या खालचं सबस्क्राईबचं बटन दाबून घ्या आणि mitraच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ इथे संपवतो. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.